बघू शकता, अशा प्रकारे आम्ही स्वामींचं आणि चंद्राचं असं डेकोरेशन केलेलं आहे. हे डेकोरेशन माझ्या मुलग्याने बनवलेलं आहे. बघू शकता, हा गणपती आहे. गणपतीच्या डाव्या साईडला असे कलश पूजन केलेलं आहे, आंब्याची पानं वगैरे घालून. इथे एक नारळ पुजलेला आहे. असे 5 पानांचे विडे ठेवलेले आहेत. त्याच्यावर सुपारी, हळकून, खारीक, बदाम, खोबरं असं ठेवलेलं आहे. हा छोटा गणपती आहे. हे असे फळं वगैरे ठेवलेले आहेत. समय वगैरे असे आहे. हा गणपती माझ्या आत्ते भावाने दिलेला आहे, कारण पहिल्यांदाच बसवल्यामुळे आपण घेऊ शकत नाही, कोणीतरी पाहुण्याने वगैरे द्यायचा असतो. त्याच्यामुळे हा गणपती मला माझ्या आत्ते भावाने दिलेला आहे.
वाटली आराई ग पाण्यान तुंबली, आमची गौराबाई इतका बसली, इतका बसली ग पावऱ्या बसली, इतका बसली ग बसली. ताडपत्री ताडाला निघुनी, ताडपत्री ताडाला निघुनी, शंकराची वाटेला पाहुनी लागली, शंकराची वाटेला पाहुनी लागली. शंकर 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 जाऊ दे माया, शंकर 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 जाऊ दे माया. माया रत्न सारख्या आणशील गौरी, माया रत्न सारख्या आणशील गौरी, सोने नाणीन तोडव्याच ग माझं माहेर शुभ, सोने नाणीन तोडव्याच ग माझं माहेर शुभ, आणि साखर दूध दुधात जाई, एक गौराबाई कडे घेऊन जाई. आता काय बाई शंकराला दोरी घाला उजन, आता काय बाई शंकराला दोरी घाला उजन. वाटली आराई ग पाण्यान तुंबली, आमची गौराबाई इतका बसली.
गौरीचं आगमन झालेलं आहे आणि आज शंकरोबाचं झालेलं आहे. अशा प्रकारे मी गौरी आणि शंकरोबांना सजवलेलं आहे, बघू शकता.
हे गवर आहे, नाकात नथ असा गजरा घातलेला आहे. गळ्यात वेगवेगळ्या प्रकारचे दागिने घातलेले आहे. हातावर अशी मेहंदी काढलेली आहे. एका हातावर श्री काढलेला आहे. हा कमरपट्टा आहे घातलेला, बघू शकता. गौरी शेजारी असा छोटासा गणपती ठेवलेला आहे. एका बाजूला अशी होटी ठेवलेली आहे आणि हा वौसा पुजलेला आहे गौरीचा आणि माझा. असा झाकून ठेवायचा असतो तो. हे शंकरोबा आहे, बघू शकता. शंकरोबाच्या डोक्यावर अशी गंगा आहे. गळ्याभोवती असा नाग आहे. एका हातावर ओमाचं काढलेलं आहे आणि दुसऱ्या हातामध्ये त्रिशूळ आणि डमरू धरलेलं आहे आणि चुनरी आहे. अशा प्रकारे वस्त्र परिधान त्याला मी केलेले आहेत, बघू शकता.